नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला करवणार आहे होम टूर माझ्या माहेरच्या घराची. तर माझं माहेर हे धुळ्याचं आहे आणि हे जे घर आहे ते माझ्या आईवडिलांचं आहे. तीन वर्षापूर्वीच त्यांनी हे नवीन घर घेतलं. आमचं जे जुनं घर आहे ते देखील आहे, परंतु सध्या जी बिल्डिंगमध्ये आम्ही राहत होतो ते जुनी झाली आणि लहान देखील पडत होतं घर, त्यामुळे त्यांनी मग हे नवीन घर घेतलं. डुप्लेक्स आहे, रो हाऊस आपण म्हणतो, दोन मजली ते आहे. तर हा पूर्ण वाडा आहे. तर आतमध्ये गाडी लावली आहे, काही तुम्ही बघू शकता बाजूला झाडं वगैरे ठेवली आहे. आणि मग अशी एंट्रन्स करून आपण लिव्हिंग रूममध्ये येतो. तर लिव्हिंग रूम हे अगदी प्रशस्त आहे आणि या घराचे एक फायदा असा आहे की संपूर्ण दिवसभर सूर्यप्रकाश अगदी व्यवस्थितपणे घरात येतो, त्यामुळे अगदी घरात प्रसन्न आणि छान असं वाटत असतं. तर आता आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. हे जे टी व्ही युनिट आहे अगदी मोकळं आणि सुटसुटीत ठेवलेलं आहे आणि माझ्या आईवडिलांनी जे डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे जो कलर थीम ठेवली आहे तो व्हाईट आणि ब्राऊनमध्ये ठेवली आहे, जेणेकरून वॉलचा कलर व्हाईट आणि फर्निचरचा कलर ब्राऊन या दोघांना कॉम्बिनेशन करून मग सगळं ज्या घरातल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवल्या आहेत. पडदे देखील व्हाईट ठेवले आहेत आणि सोफा चेअर आहे आणि सुटसुटीत असं ठेवलं आहे. जास्त इथे वस्तू देखील ठेवल्या नाही आहे, म्हणजे अगदी गचगच असं घर वाटत नाही. त्यानंतर हा जो तुम्हाला मोठा असं कपाट दिसत आहे त्या ठिकाणी काही वस्तू ठेवलेल्या आहेत. येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या देखील अगदी डिटेलमध्ये शेअर करेल. हे जे आहे हे बैल आणि गाडं राजगुरुनगरला माझ्या भावाने आणलेलं होतं. तर अगदी सुंदर असं बैलगाडं आहे, कारण की माझे वडील हे वेटरनरी डॉक्टर आहेत, त्यामुळे मग त्यांना आवड होती की आपण जो माझा स्वतःचा व्यवसाय आहे तर त्याशी संबंधित असं काहीतरी आपण घरात ठेवावं, दिसायला देखील सुंदर वाटतं. आणि त्यानंतर मग जेव्हा आपण लिव्हिंग रूममध्ये पुढच्या रूममध्ये म्हणजे किचनमध्ये जातो, तो जो मधला पॅसेज आहे तिथे असं वॉशरूम दिलेलं आहे, कॉमन वॉशरूम आहे. आणि मग पुढचा जो रूम आहे तो आहे किचन. मागे एका व्हिडिओमध्ये मी पूर्ण किचनची डिटेल टूर दिलेली होती, काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत, कशा प्रकारे आईने ऑर्गनाईज केले आहे याचा एकदम डिटेल व्हिडिओ दिला आहे. वरती आय बटनमध्ये देखील मी दिलेला आहे, तो तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी याची लिंक दिलेली आहे. एल आकाराचा गॅस ओटा आहे आणि ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्या आईने आतमध्ये ठेवलेल्या आहेत. वरती असे कोणते कॅबिनेट दिले नाही आहे, त्यामुळे मग ओव्हन वगैरे आईला ओट्यावरतीच ठेवावं लागलं आहे. हा आहे डायनिंग रूम आणि डायनिंग रूममध्ये तो आपल्याला माहिती ज्या इसेन्शियल आपण वस्तू वगैरे ठेवत असतो त्या सगळ्या इथे ठेवल्या आहेत, म्हणजे सगळ्या या गोष्टी हँडी राहतात, इकडे तिकडे आईला शोधण्याची गरज पडत नाही. आणि हे आहे देवघर.
हे देखील किचनमध्येच ठेवलेलं आहे. आणि वरती असा पाळणा दिलेला आहे, तर त्या तिथे सगळे जे डबे आहेत त्यांना आईने पिशव्या घालून ठेवल्या आहेत, म्हणजे कुठलीही धूळ या ठिकाणी बसणार नाही, की कारण किचनमध्ये चिमणी नाही आहे, त्यामुळे बराच वेळा धूळ आणि चिकटपणा एकत्र आलं की अगदी ग्रीझीनेस तुमच्या भांड्यांवरती येतो. सगळे भांडे जे आतमध्ये गेलेत परंतु हे डबे वगैरे हे देखील चिकट होतात, त्यामुळे त्यांना पिशव्या घातल्या आहेत. आणि हे आहे हायर कंपनीचं टू डोअरचं फ्रीज. त्यानंतर इकडे मागे बघू शकता तुम्ही दरवाजा दिलेला आहे आणि सेफ्टीसाठी सगळ्या दरवाजांना असे ग्रिलचे दरवाजे दिलेले आहेत, म्हणजे अगदी चोरां वगैरेपासून किंवा कोणी अनोळखी लोकांना येण्यापासून असं सेफ्टी वगैरे राहते. आणि हा जो भाग आहे इथे आमच्याकडे मावशी येतात, त्या भांडे वगैरे करून जातात. हा संपूर्ण वाडा दिलेला आहे, पाठीमागे देखील जागा आहे आणि ही जी जागा आहे इथे देखील आईने मग झाडं वगैरे लावून ठेवले आहे, म्हणजे दिसायला अगदी छान दिसतं, प्रसन्न वाटतं. त्यानंतर हा आहे मागचा शेवटचा रूम आणि ही जी खोली आहे या खोलीमध्ये वॉशिंग एरिया आहे, म्हणजे वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. स्पेशल फिटिंग या ठिकाणी केलेली आहे. इथे एल जीचं फ्रंट लोडचं वॉशिंग मशीन आहे आणि प्रॉपर वॉशिंग एरिया दिलेला असल्यामुळे अगदी तुम्हाला आतल्या खोलीत काय ते दिसत नाही आणि सगळं जो गडबड असते आपल्या कपड्यांची ती सगळी आतमध्ये जाते. आणि बेडरूम देखील प्रशस्त आहे आणि जितक्या लागणाऱ्या वस्तू आहेत तितक्याच ठेवल्या आहे, म्हणजे कपाट आहेत आणि बेड आहे बस, बाकी कुठल्याही अगदी कचरा आपण म्हणू शकतो जास्त ठेवला नाही. जेवढं सुटसुटीत तुम्ही ठेवणार तेवढं तुम्हाला ते मॅनेज करायला इझी होतं, जसं मी सुरुवातीला सांगितलं. त्यानंतर हा पॅन्ट्री सेक्शन आहे, कारण की किचनमध्ये पुरेशी जागा नाही आहे ठेवण्यासाठी, मग इथे एक कपाट बनवून घेतलं आहे आणि तिथे अगदी खाण्याच्या वस्तू वगैरे या सगळ्या ऑर्गनाईज केल्या आहे. बाकीचं जे आहे ते थ्री डोअरचं कपाट आहे, तिकडे कपडे वगैरे आईने ठेवलं आहेत. येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये मी सगळ्या कपाटीमध्ये तुम्ही काय काय ठेवू शकतात, काय काय कशा प्रकारे ऑर्गनाईज करू शकतात, ऑप्शन कसे आहेत त्याविषयी एकदा छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, तर येणाऱ्या आठवड्यांमध्ये तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका, तसेच कमेंट देखील करा करा म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. त्यानंतर आपण जाणार आहोत वरच्या मजल्यावरती. हा आतूनच असा लिव्हिंग रूममधून जिना दिलेला आहे आणि जिन्यावरती देखील असे फ्लॉवर पॉट ठेवले आहे, आर्टिफिशियल प्लांट्स लावलं आहे, म्हणजे अगदी छान दिसतं. आणि हा जो मधला पॅसेज आहे तिकडनं आतमध्ये गेल्यानंतर वरच्या रूमचं लिव्हिंग रूम येतं.
हे जे रूम आहे या ठिकाणी पुन्हा टी व्ही युनिट वगैरे आहे, टी व्ही वगैरे लावलेला आहे. आणि ह्या ज्या रूममधल्या ज्या वस्तू आहेत त्या आमच्या पूर्वीच्या घरातल्या आहेत, तर त्यामुळे मग त्या सगळ्या वस्तू आईने इथे या लिव्हिंग रूममध्ये अरेंज केल्या आहेत. म्हणजे कोणी गेस्ट वगैरे आले राहण्यासाठी तर ते वरच्या मजल्यावरती येऊ शकतात आणि त्यांना मग पाहण्या टी व्ही वगैरे पाहण्यासाठी एक स्पेशल स्पेस वगैरे मिळू शकते. त्यानंतर तुम्ही एल आकारामध्ये दिवाण आहे आणि चेअर सोफा वगैरे आहे. कलर थीम अगेन व्हाईट ठेवलेली आहे, ब्राऊन ठेवलेली आहे. आणि वरती बघू शकता फॉल सिलिंग वगैरे केलेलं आहे. आणि इथनं बाहेर गेलं की बाल्कनी येते लिव्हिंग रूमची. बाल्कनी देखील अगदी प्रशस्त आहे, मोकळी आहे आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये जरा जास्तच थंडी धुळ्याला असते, त्यामुळे आई वगैरे सगळं पॅक करून ठेवते. परंतु उन्हाळ्याला प्रचंड उन्हाळा असतो धुळ्याला, त्यामुळे मग येणारे जे ऊन असतं ते दिवसभर बाल्कनीत नाही येतं, त्यामुळे वरचे जे रूम आहेत ते त्या मानाने खूप गरम होतात खालच्या रूमपेक्षा. त्यामुळे सहसा उन्हाळ्यात सगळेजण खालीच असतात आणि प्रत्येक रूममध्ये ए सी याचमुळे लावला आहे की धुळ्याला उन्हाळा खूप असतो त्यामुळे. त्यानंतर हा जो मधला पॅसेज क्रॉस करून आपण बेडरूममध्ये जाणार आहोत. तर बेडरूममध्ये अगेन हे एक वॉशरूम दिलेलं आहे. खालच्या रूम खालच्या मजल्यावरती एक वॉशरूम आहे आणि वरच्या मजल्यावरती लिव्हिंग रूमच्या इथे एक वॉशरूम आहे आणि बेडरूमच्या इथे देखील एक वॉशरूम दिलं आहे, म्हणजे तीन वॉशरूम आहेत. त्यानंतर हे आहे बेडरूम. वरती देखील फॉल सिलिंग केलेलं आहे आणि खाली जे बेडरूममध्ये आपले बेड वगैरे आहे, दोन कपाटे आहेत आणि वरच्या पाळण्यावरती सगळे जे तांबे पितळाचे भांडे आहेत ते ठेवले आहेत. त्यांना अगेन पिशव्या लावल्या आहेत, म्हणजे ते खराब होत नाही आणि सारखं सारखं तुम्हाला घासून स्वच्छ करण्याची गरज पडत नाही. आणि इथे दोन बेड दिलेले आहेत. याची थीम अगेन ब्राऊन आणि व्हाईट ठेवलेली आहे. त्यानंतर इथे पाठीमागे गच्ची दिलेली आहे, जिथे तुम्ही कपडे वगैरे वाळवू शकतात किंवा वाळ तुम्हाला वर्षभराचं काही वाळवण करायचं असेल तर अगदी परफेक्ट अशी जागा आहे, पुरेशी अशी जागा आहे. त्यानंतर वरती तुम्हाला तर माहितीच आहे धुळ्याला असं वरती जाण्यासाठी जिना वगैरे दिला आहे, म्हणजे तिसऱ्या मजल्यावरती, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि वरती असं हिरवं कापड लावून घेतलं आहे, कारण की तुम्हाला माहिती प्रचंड उन्हाळा असतो आणि घर खूप गरम होतं, तर थोडंसं थंड राहण्यासाठी आईने मग ते कापड वगैरे लावून घेतलं आहे. आता आपण जाणार आहोत वरच्या मजल्यावरनं खालच्या घरी. तर हा जो मधला पॅसेज आहे इथे सगळ्या धान्याच्या कोठ्या वगैरे ठेवलेल्या आहेत, म्हणजे वर्षभराचं सगळं धान्य असेल, पापड वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथून खाली उतरलं की हा ही जी उंची तुम्ही आता बघू शकता जिन्याच्या टोपीची खूप उंच आहे, त्यामुळे आपलं घर हे प्रशस्त वाटतं.
आणि ही जी फ्रेम तुम्हाला दिसते आहे ही माझ्या बहिणीच्या मुलीने केली आहे. अगदी सातवीला आहे देखील, तरी देखील तिने अगदी सुंदरपणे गणपतीचा हा पेंटिंग केलेला आहे. आणि ही एक छान खिडकी दिलेली आहे, म्हणजे अगदी बाहेर काय आहे काय दिसतंय ते सगळं दिसतं. आणि मग जिन्याने आपण लिव्हिंग रूममध्ये उतरतो. तर घर अगदी सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे ते अगदी मेंटेन ठेवायला देखील आईला इझी होतं, कारण की एक वय झाल्यानंतर तुम्ही जेवढं घर स्वच्छ ठेवण्याचा आपला प्रत्येकाचाच प्रयत्न असतो, परंतु एका वयानंतर ते शक्य होत नाही, त्यामुळे सुटसुटीत घर ठेवा. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते तिसऱ्या मजल्यावरची ही गच्ची आहे. इथे सौर पॅनल लावलेले आहेत सौर ऊर्जेचे. याच्याने देखील बऱ्याच जो सावली आहे ती इथे खाली ज्या टाक्या वगैरे आहेत त्यांना हिरवं एक कापड लावून ठेवलं आहे, कारण की उन्हाळ्यामुळे मग का जे पाण्याच्या टाक्या आहेत त्या खराब होतात, ते अवॉइड करण्यासाठी. आणि धुळ्याला पाणी हे दररोज येत नाही, पाच सहा दिवसाआड पाणी येतं, त्यामुळे मग ते पाणी बऱ्याच दिवस साठवून ठेवावं लागतं, त्यामुळेच अशा एवढ्या टाक्या आईने वरती बसवल्या आहेत. आणि हा आहे आमच्या कॉलनीचा संपूर्ण परिसर. तर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये मी माहेरचं माहेरचं घर दाखवलं आहे, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका, तसेच माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.